Audio Jungle.
Ichalkaranji येथे रोटरी परिवार डिस्ट्रिक्ट एकतीस सत्तर, श्री अग्रेसन सेवा ट्रस्ट, मारवाडी युवा मंच इचलकरंजी, मारवाडी युवा मंच mid town, Inner Wheel club of Ichalkaranji आणि साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम अवयव मापे घेणे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास तीनशे पन्नासहून अधिक दिव्यांग नागरिकांनी प्रतिसाद देत उपक्रमाचा लाभ घेतला. हे शिबिर दातेमळा येथील अग्रसेन भवन येथे पार पडले. या शिबिरासाठी महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यामधून दिव्यांग उपस्थित होते. दर दोन वर्षांनी हे शिबिर घेण्यात येते, अशी माहिती आयोजकांनी महालक्ष्मी टाइम्सशी बोलताना दिली. गेल्या दहा वर्षापासून सदर शिबिर नियमितपणे आयोजित केले जात असून आतापर्यंत पन्नासहून अधिक शिबिरे घेण्यात आली आहेत. यामधून सुमारे दहा हजार दिव्यांग लाभार्थ्यांना कृत्रिम अवयव दिले गेले आहेत. या शिबिरासाठी आवश्यक असलेले कृत्रिम हात व पाय यांचा मोफत पुरवठा साधू वासवानी मिशन ट्रस्ट पुणे यांच्या वतीने केला जातो. दरवर्षी दोन शिबिरांचे आयोजन करण्यात येते. पहिल्या शिबिरात अवयवांचे मोजमाप घेणे तर दुसऱ्या शिबिरात त्या मापानुसार तयार केलेले अवयव बसवण्याची कार्यवाही केली जाते. शिबिरादरम्यान रुग्णांसाठी मोफत भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण उपक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी, मारवाडी युवा मंच तसेच साधू वासवानी ट्रस्टचे पदाधिकारी आणि सदस्यांनी परिश्रम घेतले. हा उपक्रम दिव्यांगांसाठी नवा आत्मविश्वास आणि नवजीवन देणारा ठरला असून पुढील वर्षीही अधिकाधिक गरजूंपर्यंत हा उपक्रम पोहोचवण्याचा निर्धार आयोजकांनी व्यक्त केला. यावेळी साधू वासवानी ट्रस्टचे श्री सुंदरलालजी वासवानी, पन्नालाल डाळ्या, एस एन अगरवाल, सतीश साठी सतीश राठी, रोटरी क्लबचे अध्यक्ष संजय घायतिडक, घनश्याम सावलानी, संतोष सादले, योगेश मालू, निवेद धानिया, प्रकाश लाहोटी, इनरव्हीलच्या क्लब अध्यक्षा सौ विभा पाटणी, मारवाडी युवा मंचचे अमित रा राठोड, मिड टाउनचे अनिता जैन, अग्रसेन सेवा ट्रस्टचे श्री मुरलीधर गोयंका यांच्यासह पदाधिकारी व सदस्य यांनी सहभाग घेतला होता.
रोटरी क्लब इचलकरंजी आणि रोटरी परिवार, इनरव्हील क्लब, मारवाडी युवा मंच, मारवाडी युवा मिड टाउन और अग्रसेन भवन यांच्या संयुक्त विद्यमानं या आर्टिफिशियल लिंब कॅम्प इचलकरंजीमध्ये भरवण्यात आला. यासाठी पाचशे मेंबरनी याचा आसपास कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र पाचशे लोक याचा यात भाग घेतल्यात आणि ह्यो कॅम्प आम्ही दर दोन वर्षांनी करतोय. टोटल महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा मिळून आत्तापर्यंत आम्ही कमीत कमी दहा वर्षात आम्ही पन्नास हे केलो आहे आणि बारा हजार लोकांना हात आणि पाय यात पूर्ण सपोर्ट आम्हाला साधू वासवानी मिशन पुणे यांचा असतोय. आणि आम्ही रोटरी परिवार हर ठिकाणी जाऊन, म्हणजे इथून आम्ही धारवाड प्रत्येक ठिकाणी जाऊन यो कॅम्प घेत असतोय आणि याच्यात साधू वासवानी मिशन पुण्याचा आमचा पूर्ण सहयोग राहतोय. आणि दोन मेजरमेंट कॅम्प एकदा घेतोय आणि परत त्यानंतर हात आणि पाय आम्ही देतोय आणि त्यानंतर पेशंटची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था हे सगळं रोटरी परिवार करते. आणि तर साधू वासवानी मिशन आणि रोटरी परिवारतर्फे सर्व आलेल्या विकलांग लोकांना मी धन्यवाद देतो आणि साधू वासवानीतर्फे मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.
रोटरी परिवार इचलकरंजी आणि रोटरी टेक्स्टाईल सिटीतर्फे आम्ही हा कॅम्प जवळजवळ आत्तापर्यंत गेली दहा वर्ष जर घेत आहोत. आणि आजच्या ह्या कॅम्पमध्ये विशेष म्हणजे आम्ही आजपर्यंत हायेस्ट चारशे नव्वद लोकांचा रजिस्ट्रेशन इथं झालेलं आहे. त्यापैकी जास्तीत जास्त लोकांना आम्ही सहकार्य पाय आणि हात देऊन त्यांचा त्यांचा आम्ही त्यांचं सहकार्य आम्हाला मिळेल अशी मी अपेक्षा करतोय आणि अशाच पद्धतीने त्यांनी सर्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, अशीच अपेक्षा ठेवतोय. आणि असंच पुढं या आपल्या न्यूज चॅनलचाही आम्हाला सहकार्य मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद.